नमस्कार मित्रांनो, मी पवन साळवे Nirbhidpavan2.0 मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण कोल्हापूरच्या Madhuri हत्ती संदर्भात बोलणार आहोत. कोल्हापूरसह संपूर्ण Maharashtra वर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आमची Madhuri हत्तीनी आम्हाला द्या. 28 जुलै पासून कोल्हापूरकर रस्त्यावर उतरून आंदोलने करत होते. कोल्हापूरसह संपूर्ण Maharashtra त दुःखाचा वणवा पेटला होता. Madhuri नावाच्या हत्तीला कोल्हापूरकर पासून दूर केल्याने संतापाची लाट पसरली होती. कोल्हापूरकर आणि Maharashtra वर दुःखाचा डोंगर कोसळल्याचं पाहायला मिळत होतं. प्रेमळ लाडक्या Madhuriला वंतारामध्ये घेऊन गेल्याने नागरिकांमध्ये आंदोलनाचा भडका उडाला. लाडक्या Madhuriचा दुरावा त्यांना सहन होत नव्हता. कोल्हापूरच्या नांदणी गावात असलेल्या मठात Madhuri हत्तीनीचे वास्तव होते. त्या हत्तीनीला दोन नावानं ओळखलं जायचं, एक महादेवी तर दुसरी Madhuri, या दोन नावाने ओळखायचे. 1992 सालापासून Madhuri हत्तीनीचे पालन पोषण करण्यासाठी तिला मठात ठेवण्यात आलं होतं. Madhuri हत्तीनीचा ताबा मिळवण्यासाठी हे प्रकरण थेट कोर्टामध्ये गेलं. मात्र न्यायालयाच्या आदेशानंतर तिचं वंतारात रवानगी करण्यात आली. Madhuri हत्तीनीला घेऊन जाऊ नये यासाठी अनेक क्षेत्रातून प्रयत्न करण्यात आले, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला अखेर अपयश आलं आणि Madhuri हत्तीनीला वंतारामध्ये सोडण्यात आलं. त्यासाठी वंतारामधून पुन्हा कोल्हापूरमध्ये Madhuri हत्तीनीला आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. Madhuri हत्तीनीच्या समर्थनार्थ विविध पक्ष आणि संघटनांनी पदयात्रा काढली, मोर्चे काढले. आमची Madhuri हत्तीनी आम्हाला परत द्या असाच आक्रोश कोल्हापूरच्या रस्त्यावर येऊ लागला. यासाठी कोल्हापूरकरांनी Madhuri हत्तीनीसाठी स्वाक्षरी मोहीम देखील राबवली. स्वाक्षरी मोहीमच्या अंतर्गत आमची Madhuri हत्ती आम्हाला मिळेल ही शेवटची आशा कोल्हापूरकर घेऊन चालले होते. Madhuri हत्तीनीच्या समर्थनार्थ मोर्चे काढल्यानंतर, पदयात्रा काढल्यानंतर स्वाक्षरी मोहीम राबवली. त्या स्वाक्षरी मोहीम मध्ये 1,25,353 लोकांनी स्वाक्षरी केल्याची माहिती देखील समोर आली.
ही मोहीम राबवत असताना नागरिकांनी एकच माहिती दिली की आम्ही या स्वाक्षरी मोहिमेच्या माध्यमातून Madhuri हत्तीनीच्या संदर्भात आम्ही राष्ट्रपतीकडे मागणी करत आहोत आणि आमची Madhuri हत्तीनी आम्हाला मिळेल हीच आशा करतोय. Kolhapur मधली नांदणी गावातील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ हा Maharashtra आणि कर्नाटक सीमेवरील जैन समाजाच्या 748 गावांचा केंद्रबिंदू मानला जातो. या मठाचा इतिहास शतकानुशतके जुना असून याच मठात गेल्या अनेक दशकापासून परंपरेनुसार हत्ती पाळण्याची प्रथा आजही श्रद्धेने पाळली जाते. महादेवी ही त्या परंपरेची जिवंत उदाहरण असून गेल्या 35 ते 40 वर्षापासून ती मठात राहत होती. महादेवी हत्तीनीचा वन विभागाकडून परवानगी न घेता मिरवणुकीसाठी वापर झाल्याचा आरोप पेटाने केला होता. हे प्रकरण न्यायिक पातळीवर पोहोचल्यानंतर चौकशीसाठी समिती नेमण्यात आली. समितीने हत्तीनीची पाहणी करून अहवाल सादर केला होता. यानंतर मुंबई प्राण्यांच्या हक्काला प्राधान्य द्यावा लागेल असे निरीक्षण नोंदवलं गेलं. Kolhapur जिल्ह्यातील नांदणी या गावातील नांदणी मठाच्या महादेवी हत्तीनीबाबतची याचिकेनंतर सुप्रीम कोर्टाने फेटाळली. त्यामुळे नांदणी मठाची महादेवी हत्तीन वनताराकडे सोपवण्यात आली. हे सर्व प्रयत्नानंतर मात्र वनताराने देखील नागरिकांचा आक्रोश पाहून संयमाची भूमिका घेतली आहे. वनताराने Madhuri हत्तीनीला Kolhapurमध्ये ठेवण्याचा निर्णय देखील घेतलाय आणि त्याच ठिकाणी Madhuri हत्तीनीची देखभाल देखील केली जाणार आणि सर्वतोपरी आम्ही मदत देखील करणार असं देखील त्यांनी सांगितलंय. वनताराचे सीईओ यांनी अशी ग्वाही देखील दिली आहे. नक्कीच जनतेचा प्रभाव किती महत्वाचा मानला जातो या सर्व प्रकरणातून असंच दिसून येत आहे. सर्व समाज माध्यमांवर, सोशल मीडियावर सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले. त्याचबरोबर नागरिकांनी देखील मोर्चे काढले, आंदोलने केले. त्या आंदोलनाचा फायदा झाला असं म्हणायला काही हरकत नाही. नक्कीच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Nirbhidpavan2.0 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या स्वतंत्र पत्रकारितेला सहकार्य करा. आणि नक्कीच स्वतंत्र पत्रकारिता करत असताना आर्थिक सहयोग देखील महत्वाचा असतो.
त्यासाठी माझा मी हा QR code देतोय, तर त्या QR कोडवर स्कॅन करून मला आर्थिक मदत करा.